चला तर मैत्रिणींनो, दिवाळी फराळामधील आणखीन एक महत्त्वाचा फराळ पदार्थ बघूयात, ते म्हणजे भडंग चिवडा. चिवड्याशिवाय आपली दिवाळी अपूर्ण असते. बनवायला तसं तर हा खूपच सोपा आहे, पण वारंवार एक प्रश्न नेहमी विचारला जातो, ते म्हणजे चिवडा संपत आला की डब्यामध्ये खाली मसाला शिल्लक राहतो. यासाठीच आपण आज घरगुती चिवड्याच्या मसाल्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहे. यामुळे आपला चिवडा मसाला चिवड्याला व्यवस्थित चिकटून राहतो, डब्यामध्ये खाली शिल्लक राहत नाही आणि त्याचसोबत या चिवड्याला ना परफेक्ट रंग येण्याकरिता देखील एक खास टिप्स वापरलेली आहे. ती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच अर्धा किलोच्या भडंग मुरमुऱ्याचा लसुनी भडंग चिवडा कसा बनवायचा ते बघूयात. त्याकरिता मी या ठिकाणी अर्धा किलो भडंग मुरमुरे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला पहिले स्वच्छ चाळून घ्यायचे. रेग्युलरच्या मुरमुऱ्यांपेक्षा हे थोडेसे साईजने डबल फुललेले असतात, वजनाला फारच हलके फुलके असतात, त्यामुळे यामध्ये थोडीफार भेसळही केलेली असू शकते. त्यामुळेच सुरुवातीला मुरमुरे व्यवस्थित असे चाळून गाळून घ्यायचे, निवडून घ्यायचे. चाळून घेतल्यामुळे जर यामध्ये धूळ असेल, बारीक रेती असेल, कण असेल तर ते व्यवस्थित निघून जातील. याचसोबत आपले हे मुरमुरे छान असे कुरकुरीत होण्याकरिता तुम्ही एका दिवसाकरिता कडकडीत उन्हामध्ये वाळवून देखील घेऊ शकता. यामुळे मुरमुरे भाजण्याचा वेळ आपला नक्कीच वाचेल. संपूर्ण मुरमुरे आपले व्यवस्थित चाळून गाळून झालेले आहेत. लगेचच पुढील तयारी करूयात. तर सर्वात अगोदर आपण तळणीचं साहित्य तळून घेऊयात. तर त्याकरिता कढाईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलंय. यामध्ये मी अशा पद्धतीची चाळण ठेवली आहे ज्यामुळे आपलं संपूर्ण तळणीचं साहित्य बाहेर काढायला सोपं पडेल. आता यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालून छान असे खरपूस साल तडकेपर्यंत तळून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ते कमी ठेवावी, ज्यामुळे शेंगदाणे करपत नाही. करपलेल्या शेंगदाण्यांची चव कडवट येऊ शकते. शेंगदाणे तळून झाले की लगेच तेलातून बाहेर काढून घेऊयात. आता सेम वाटीने एकच वाटी फुटाण्याचं डाळवं देखील तळून घेऊयात. हे डाळवं ना ऑलरेडी भाजलेलं असतं, त्यामुळे जास्त तळण्याची गरज नाहीये. फक्त हलकेसे या डाळव्यांमधून बुडबुडे यायला लागले की संपूर्ण डाळवं तेलावर तरंगायला लागलं की लगेचच हे तेलातून बाहेर काढून घ्यायचं. जर डाळवं जास्त तळलं गेलं तर ते कडक स्वरूपाचं चवीला लागतं. आता घेऊयात अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे एकदम पातळ पातळ काप. पातळ काप करायचे, ज्यामुळे खोबरं छान असं कुरकुरीत तळलं जातं, खायला देखील खमंग लागतं. आता हे तळत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा, कारण खोबरं तळायला खूपच वेळ कमी लागतो. अगदी हलकासा बदामी सर रंग आला की लगेच तेलातून बाहेर काढून घ्यायचं, कारण नंतर देखील याचा रंग थोडासा डार्क येऊ शकतो. आता 14 ते 15 लसूण पाकळ्या अर्धवट ठेचून घेऊयात, सालीसह ठेचलेल्या आहेत. सोबतच पाववाटी हिरव्या मिरच्यांचे तुकडे देखील घेतले. लसणाचा छान असा हलकासा ब्राऊन रंग येऊ द्यायचा, तर हिरव्या मिरच्यांवर पांढरट डाग पडू द्यायचे. त्याच वेळेला समजायचे दोन्ही साहित्य व्यवस्थित तळलं गेले. जर हे अपूर्ण तळलं गेलं तर चिवडा आपला लवकर नरम पडतो, त्यामुळे दोन्ही साहित्य खमंग तळून घ्या.
आता घेऊयात एक वाटी स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला कढीपत्ता. कढीपत्ता नक्की वापरा, यामुळे चिवड्याला टेस्ट जास्त छान येईल. आता हा देखील एकदम व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे कुरकुरीत होईपर्यंत. तळून झाल्यानंतर झाऱ्यामध्ये असा हलवून बघायचा, व्यवस्थित खळखळ आवाज आला की समजायचे हा तळला गेलेला आहे. बघा या पद्धतीने, तेव्हाच हा तेलातून बाहेर काढायचा. आता घेऊयात एक छोटी वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. यामध्ये कोथिंबीरच्या देठांचा वापर करायचा नाही, नाहीतर चिवडा लवकर नरम पडेल. आणि जर तुम्हाला कोथिंबीर घालायची नसेल, स्किप केली तरी देखील चालणार आहे. आता ही देखील एकदम व्यवस्थित अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात, साधारणतः या पद्धतीने. ही पूर्णतः आकसली गेली की समजायचं व्यवस्थित तळून झाली आहे. संपूर्ण जिन्नस आपली तळून झाली. आता आपण चिवड्याच्या फोडणीची तयारी करूयात. तर त्यासाठी 2 मोठे चमचे तेल कढाईमध्ये घातले. मोठ्या आकाराची पसरट आकाराची कढाई घेतली आहे. मगाचं साहित्य तळणीचं तेल वापरले, त्यामुळे हे कडकडीत गरम आहे. आता लगेच यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली की मगच 1 चमचा जिरे घालायचे. गॅस एकदम कमी करून द्या किंवा बंद केला तरीही चालेल. आता सुके मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, 2 चमचे धना पावडर, 1.5 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चिमूटभर लिंबू सत्व एकदम बारीक कुटून पावडर स्वरूपात करून घालू शकता. आपली चिवड्याची फोडणी छान अशी खमंग तळली गेली. गॅस बंद करूयात आणि लगेच यामध्ये निम्मे मुरमुरे घालून घेऊयात. संपूर्ण मुरमुरेना एका वेळेला मला मिक्स करायला जमले नसते, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स झाले की मग पुन्हा एकदा उरलेले मुरमुरे घालून ते छान असे मिक्स करून घ्यायचे. किंवा जर तुमच्याकडे एकदमच मोठी कढाई असेल तर संपूर्ण मुरमुरे एकाच वेळेला मिक्स करून घेऊ शकता. आता हे आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत, ज्यामुळे आपला चिवडा जास्तीत जास्त काळापर्यंत कुरकुरीत राहतो, लवकर नरम पडत नाही. भाजून घेतलेले मुरमुरे लगेच एखाद्या मोठ्या आकाराच्या टोकरीमध्ये किंवा घमेल्यामध्ये काढून घेऊयात. तर बघा 2 वेळेस करून मी हे मुरमुरे व्यवस्थित असे खमंग भाजून घेतलेले आहेत. आता हा मसाला मुरमुऱ्यांना व्यवस्थित चिकटून राहावा याकरिता सिक्रेट टिप्स वापरूयात. त्याकरिता एक मिक्सरचं भांडं घेतलंय, ज्यामध्ये 2 चमचे साखर घातली, चवीनुसार किंवा 1.25 चमचा मीठ घालूयात आणि 1 चमचा फुटाण्याचं डाळवं घालूयात. घेतलेली तीनही जिन्नस छान अशी मिक्सरला एकदम बारीक पावडर स्वरूपात फिरवून घेऊयात. यामध्ये आपण फुटाण्याचं डाळवं घातलेलं आहे ना, ते एकदम पावडर स्वरूपात बारीक होतं आणि यामुळेच आपला मसाला या चिवड्याला खूप छान असा एकदम पक्का चिकटून राहतो. यामुळे चिवड्याला टेस्ट देखील फारच खमंग येते. तुम्ही ही टिप्स नक्की ट्राय करून बघा. तयार केलेली डाळव्याची पिठी साखरेची पावडर मी या चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. आपला या ठिकाणी चिवडा तयार झालाय. आता या चिवड्याला खूप छान असा रंग येण्याकरिता खास ट्रिक वापरूयात. तर त्याकरिता 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये 1 मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट जर असं तळून घेतलं आणि लगेचच ही फोडणी या चिवड्यावर घातली. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, चोळून चोळून घेऊयात. जर तुम्ही काश्मीरी लाल तिखट मगाशीच फोडणीमध्ये घातलं असतं तर ते थोडंसं करपलं असतं आणि आपल्या या चिवड्याला हवा तसा रंग आला नसता. त्यामुळे या पद्धतीने फोडणी वरून घाला, ज्यामुळे चिवड्याला रंग अगदी परफेक्ट येईल, कमीत कमी लाल तिखट वापरून देखील. आता बघा पहिल्यापेक्षा आपल्या या चिवड्याला किती छान असा सुरेख लाल भडक रंग आलेला आहे. आता लगेचच यामध्ये मगाशी जे तळून घेतलेलं साहित्य होतं ना ते घालूयात, कारण हे छान असं थंड झालेलं आहेत, कुरकुरीत झालेलं आहेत. गरज असेल तर प्रत्येक साहित्य तुम्ही हातावर थोडंसं क्रश करून बघू शकता, ज्यामुळे तुम्हाला हे व्यवस्थित तळलं गेलंय की नाही हे लक्षात येईल. शक्यतो कढीपत्ता, मिरच्या, लसूण आणि खोबऱ्याचे काप, कारण हे साहित्य जर असं ओलसर राहिलं तर चिवडा लवकर नरम पडू शकतो. संपूर्ण साहित्य हळूवार चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं, जेणेकरून आपल्या कढीपत्त्याचा भुगा होणार नाही. आपला खमंग खुसखुशीत भडंग लसुणी चिवडा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि मला खात्री आहे मी जी टिप्स सांगितली ना ती यापूर्वी तुम्हाला कोणीही सांगितलेली नसणार आहे, त्यामुळे एकदा तरी तुम्ही ही टिप्स नक्की वापरून बघा. कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि या टिप्स करिता तरी व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तयार झालेला लसुणी भडंग मस्त अशा बारीक चिरलेल्या कांद्यासोबत लिंबासोबत सर्व करू शकता, जबरदस्त लागतो. मधल्या वेळातील भुकेकरिता देखील उत्तम पोटभरीचा पर्याय आहे. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या खमंग रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.